नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे दिल्लीला रवाना झाल्याने महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडाली आहे. राज ठाकरे यांच्यासोबत त्यांचे पुत्र अमित ठाकरे देखील आहेत. राज ठाकरे यांची गेल्या काही दिवसातील ही दुसरी वारी असल्याचे म्हटले जात आहे. मनसेची महायुतीत त्यामुळे एंट्री होणार का असा सवाल केला जात आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीचे युवा आमदार रोहित पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी, सामान्य लोकांच्या हितासाठी या महाशक्ती विरोधात लढणाऱ्या व्यक्तीची गरज असताना राज ठाकरे यांनी भाजपात जाऊ नये अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे. तसेच अजितदादा गटातील एका मंत्र्याने राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोटही रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान रोहित पवार पुढे म्हणाले की राज ठाकरे यांच्या भाषणाचा आपणही चाहते आहोत. त्यांनी केंद्राविरोधात लढण्यासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी महाविकास आघाडीत यायला हवे. साल 2019मध्ये भाजपाने छोट्या पक्षांना फाट्यावर मारले होते. मात्र आता पक्ष फोडूनही या दोन्ही पक्षांचा काही उपयोग नसल्याचे त्यांच्या ध्यानात आले आहे. म्हणून त्यांनी छोट्या पक्षांना भाव देण्याचे धोरण आरंभले असल्याचे पवार यांनी म्हटले आहे. तसेच अजितदादा गटातील एका मंत्र्याने 1-1.5 महिन्यांपूर्वीच राजीनामा दिला आहे. कृषी खात्याशी संबंधित हा मंत्री आहे. शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नावर सध्या चर्चा होत नाही. त्यामुळे कंटाळून त्याने राजीनामा दिला आहे. शेतकरी सध्या वाऱ्यावर आहेत. अजितदादा गटातील अनेक आमदार भाजपात जाणार आहेत आणि उरलेले आमच्याकडे येणार असल्याचा दावाही रोहित पवार यांनी केला आहे. एवढंच नाही तर नाशिकची जागा आम्हाला मिळावी अशी आमची मागणी आहे. मात्र सध्या यावर चर्चा सुरू आहे. आम्ही जास्त जागा लढवू शकतो, मात्र आघाडीत चर्चा करून निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळे नाशिकच्या जागांवर लवकरच निर्णय होईल असे रोहित पवार यांनी म्हटले आहे. रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीने खरेदी केलेल्या कारखान्याची ईडीने मोठी कारवाई केली आहे.